नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पश्चिम महाराष्ट्र सरपंच संघाच्या वतीने अखिल भारतीय सरपंच परिषदेचं नुकतंच सांगली जिल्ह्यातील तासगाव शहरामध्ये एक परिषद आयोजित करण्यात आलेली. या परिषदेला प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत उपस्थित होते. पश्चिम महाराष्ट्रातील असंख्य सरपंच, आजी माजी सरपंच त्या परिषदेला उपस्थित होते. सरपंचांच्या अनेक अडचणी आहेत, त्या अडचणी जाणून आत्तापर्यंत जेवढे जे सरकार आले होते त्या सरकारने अद्यापर्यंत तिकडे लक्ष दिलेलं नव्हतं. मात्र हे तरी सरकार आता सरपंचांच्याकडे लक्ष देईल का, असा एक प्रश्न प्रत्येक सरपंचांच्या मनामध्ये आलेला आहे. याचं मुख्य कारण म्हणजे जे बीडमध्ये जी एका सरपंचांची जी हत्या झाली त्याच्यावरती अद्यापर्यंत अजून ती चर्चा चालू आहे, परंतु त्या सरपंचाच्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही. प्रत्येक गावामध्ये गावाची संपूर्ण जबाबदारी ही सरपंचांवर असते आणि जर सरपंचांचं जर संरक्षण होणार नसेल तर गावचा विकास कसा होणार, यासाठी ही परिषद आयोजित करण्यात आलेली. या निमित्ताने नमस्कार प्रदीप काका, आपण थेट संपर्क साधणार आहोत आपल्याशी. जी तुम्ही आत्ता नुकतीच जे तासगावमध्ये एक सरपंच परिषद आयोजित करण्यात आलेली, या सरपंच परिषदेला प्रमुख अतिथी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत उपस्थित होते. आपल्याला काय आश्वासन दिले काका?
परिषदेचा सांगली जिल्ह्यातील सरपंच संवाद मेळावा गेल्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तासगाव येथे संपन्न झाला आणि या कार्यक्रमासाठी आपल्या राज्याचे उद्योगमंत्री नामदार उदय सामंत साहेब उपस्थित होते उद्घाटक म्हणून. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातील कलेक्टर साहेब असतील, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमेसे मॅडम असतील, त्याचबरोबर विविध डिपार्टमेंटचे सगळे प्रमुख अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहिले आणि सरपंचाशी संवाद साधला, सरपंचाच्या मनातील प्रश्नांची उत्तरं दिली. एकंदरीत झालेला कार्यक्रम हा केवळ सरपंचांचं धैर्य वाढावं, आत्मविश्वास वाढावा, सरपंच गावखेड्यात काम करणारा हा तालुका स्तरावरती, जिल्हा स्तरावरती ज्यावेळी कामाला काम फाईल घेऊन जात असतो त्या ठिकाणी सन्मान मिळाला पाहिजे आणि कामा तात्काळ मार्गी लागली पाहिजे, असा तो उद्देश होता.
सरपंच हे पूर्वी सदस्यांमधून निवडून यायचं, परंतु मागच्या सरकारने असं ठरवलं की सरपंच हा मतदारांमधूनच तो निवडून आला पाहिजे. मतदानांच्या म्हणजे तिथे गट तट जरी असले तर सरपंच हा ज्यांचं ज्या सरपंचाला ज्या उमेदवाराला मतदान जास्त होईल तो या गावचा सरपंच बनेल, असा एक जी आर काढण्यात आल्याच्या जी आरप्रमाणे आत्ता सरपंचाची निवड होते. म्हणजे लोकयुक्त लोक म्हणजे लोकयुक्त असा जो एक म्हणतात की लोकांच्या मताने निवडून आलेला सरपंच, अशा पद्धतीने सरपंचांची निवड होते. परंतु कुठेतरी एक दुर्दैवी घटना बीड जिल्ह्यात झालेली आहे आणि त्याचा परिणाम सर्व राज्यामध्ये घडत आहे आणि त्यामुळे सर्व सरपंचांची एक मनामध्ये एक भीती आणि त्यांच्या कुटुंबामध्ये सुद्धा भीती निर्माण झाली. या संदर्भात काय या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय चर्चा करण्यात आली आहे का?
मुळात गावखेड्यात काम करणारा सरपंच हा स्वयंभू असला पाहिजे. जरी पार्टीतून निवडून आला तर गाव डोळ्यासमोर ठेवून, सामान्य घटक डोळ्यासमोर ठेवून काम केलं पाहिजे, हे अभिप्रेत आहे. आणि काम करत असताना गावामध्ये गावगुंड असतात. जसं की परवा मस्साजोग प्रकरण घडलं, संतोष देशमुखांची हत्या झाली, त्या हत्येचा निषेध प्रत्येक क्षेत्रातून झाला, प्रत्येक स्तरावर झाला. परंतु ते एक उदाहरण आहे. असे वाल्मिक कराडची वृत्ती असणारे आज गावाखेड्यात, शहरात सगळीकडे आपल्याला लोक आढळत आहेत. आज त्याचा नायनाट झाला पाहिजे आणि सरपंचांना संरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी विमा मिळाला पाहिजे. त्याचबरोबर सरपंचाच्या तक्रारीवरून त्या ठिकाणी सरकारी कामात अडथळा म्हणून जसा कायदा आहे तसा सरपंच तक्रारीवरून सुद्धा गुन्हा नोंद झाला पाहिजे गावगुंडांच्या वरती. कारण गावखेड्यात काम करणारा सरपंच हा गावासाठी काम करत असतो आणि पन्नास टक्के महिला सरपंच त्या ठिकाणी काम करतायत, S C, O B C, S T या कॅटेगरीतली सरपंच त्या ठिकाणी काम करतायत. काम करत असताना त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, पाठिंबा मिळाला पाहिजे आणि संरक्षण मिळालं पाहिजे. ही भूमिका ठेवून आम्ही परवाचा सरपंच संवाद मेळावा आयोजित केला. अनेक मागण्या सरपंचाच्या आहेत, काही आमच्या राज्यस्तराच्या मागण्या आहेत. कारण सरपंचांना काम करत असताना तालुक्यावरती जावं लागतं, जिल्ह्यावरती जावं लागतं, कधी कधी मंत्रालयात जावं लागतं. तर त्या ठिकाणी त्यांना पास मिळावा, त्याचबरोबर स्वतंत्र कक्ष असलं पाहिजे तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावरती. एवढंच नव्हे तर सरपंचांना मानधनसुद्धा फार कमी मिळतंय. आज आमच्यासोबत काम करणारे आमचे कोतवाल हा जो घटक आहे त्यांना आता पंधरा हजार मानधन आहे आणि त्यांच्यासोबत आमचा सरपंच काम करतो त्यांना तीन हजार मानधन आहे. ही जी तफावत आहे ती प्रचंड मोठी आहे. कारण गावाचा प्रमुख हा आयुष्यातली त्या पाच वर्षाचा पूर्ण काळ गावासाठी घालवत असतो. मग आज जर आमदार आणि खासदारांना जर सुविधा मिळत असतील, त्यांना मानधन मिळत असेल, त्यांना इतर सुविधा आरोग्याच्या असतील, प्रवासाच्या असतील मिळत असतील, तर त्याचबरोबर सरपंचांना सुद्धा ग्रामसेवकांना जेवढा पगार आहे किमान तेवढं तरी मानधन मिळावं अशी आमची माफक अपेक्षा आहे.
गावामध्ये दरवर्षी ग्रामसभा आयोजित केली जाते आणि त्या ग्रामसभेला विकासाच्या मुद्द्यावर बोलण्यापेक्षा सरपंचांनाच विरोध करायचा, सदस्यांना विरोध करायचा आणि विकास कामाला अडथळा निर्माण करायचा. कारण राजकारण हे अगदी खालच्या थराला गेले आत्ता तरी या ठिकाणी दिसून येत आहे. तसं न होता काय पद्धतीने आता सरपंचाने विकास केला पाहिजे किंवा त्याचं ग्रामसभेमध्ये त्याचं संरक्षण कशा पद्धतीने केलं पाहिजे, असंही काही या परिषदेमध्ये काय मुद्दे मांडण्यात आलेले आहेत का?
आम्ही ग्रामसभेला त्या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन मिळावं, कारण ग्रामसभा ही लोकांच्या प्रश्नाची उकल व्हावी म्हणून वर्षातील चार ग्रामसभा घेतल्या जातात. परंतु तिथंसुद्धा वादाचे प्रसंग उद्भवतात. जाणून बुजून विरोधातील लोक असतील, गावखेड्यातली गावगुंड लोक असतील, ते तिथं त्रास सरपंचांना देत असतात. तर इथून पुढच्या काळामध्ये ग्रामसभा ह्या पोलीस प्रोटेक्शनमध्ये इन कॅमेरा व्हायला पाहिजे आणि त्यात गावातील प्रश्न सुटले पाहिजेत, ही मूळ कल्पना आहे. परंतु ह्या कल्पनेला तडा गेलेला आहे. म्हणून आमची मागणी आहे की पोलिसांच्या माध्यमातून संरक्षण ग्रामसभेला मिळालं पाहिजे. गावातील बाल सभा असेल, ग्रामसभा असेल, महिला सभा असेल, ह्या जर यशस्वी व्हायच्या असतील तर त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं लक्ष घातलं पाहिजे आणि एका चांगल्या मोकळ्या वातावरणामध्ये, निकोप वातावरणामध्ये ह्या सभा व्हायला पाहिजेत. पण आज जसं महाराष्ट्रामध्ये होताना
तो मुद्दा असा आहे की आजचं जे सरकार आहे हे आत्ताच्या जे सरपंच आहेत त्यांना साथ देत आहे का, हा मूळ मुद्दा या ठिकाणी आहे. आणि प्रामुख्याने आपण पाहत आहे की तुम्ही पाहत असाल की आज शहराच्या विकासासाठी असेल, शहराच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने जर विचार करायला गेलं तर आज सरकार सरप त्या ठिकाणी सरकार असेल किंवा महानगरपालिका असेल, नगरपरिषदा असतील, ह्या प्रत्येक शहरामध्ये आत्ता विकास निधी जो आहे त्या विकास निधीच्या माध्यमातून सी सी कॅमेरा लावण्याचं काम केलं जातं आहे. आज महापालिका असल्या तर प्रशासनच आहे, जिल्हा परिषद असले तरी प्रशासनच आहे, परंतु सरकारने काही निधी असा दिलेला आहे की ज्याच्यामुळून ज्याच्यामुळे आज शहराचा जे काय अत्याचार अन्याय घडत आहेत किंवा महिलांची छेडछाड काढली जाते तर त्यांचं संरक्षण होण्यासाठी सी सी कॅमेऱ्याची एक नियोजन केलं आहे की ते सी सी कॅमेरे प्रत्येक शहराच्या चौकामध्ये बसवले जावेत, जेणेकरून घटना घडली तर ती ताबडतोब पोलिसांना तात्काळ त्याची त्याचा शोध घेता येईल. अशाच पद्धतीने गावामध्ये सुद्धा सी सी कॅमेरे बसवण्याची काही योजना या परिषदेच्या माध्यमातून करण्यात आली आहे का? कारण गावातसुद्धा आपण बघतोय की काही महिला उशिरा येतात, काही मुली कॉलेजमधून उशिरा येतात किंवा एखादा विकास काम असेल त्या कामावर जेव्हा चर्चा करतो त्यावेळेला त्याला त्या सरपंच असेल, सदस्य असतील किंवा एखादा समाजसेवकसुद्धा गावातला असेल त्याला विरोध केला जातो आणि मग अशा वेळेला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. मग त्याला पुरावा नसेल किंवा कुठेतरी एक मनामध्ये भीती निर्माण झाली पाहिजे की इथे सी सी कॅमेरा आहे, त्यामुळे आपण कोणत्याही विषयावरती जर चर्चा करत असेल तर ती ही पारदर्शक चर्चा असावी. अशा पद्धतीने सुद्धा या परिषदेमध्ये काय तशा पद्धतीचा चर्चा करून सरपंचांच्या स्वी सुरक्षतेसाठी आणि सदस्यांच्या आणि सर्व गावाच्या सुरक्षतेसाठी या ठिकाणी सी सी कॅमेरा लावण्याचं सुद्धा नियोजन आहे का?
शंभर टक्के C C T V camera तर गावातील प्रत्येक चौकात, प्रत्येक कोपऱ्यात, शाळा असेल, सार्वजनिक ठिकाण असेल त्या ठिकाणी असलं पाहिजे. कारण गावातील चोऱ्या माऱ्यापासून ते अगदी असुरक्षितता जी तयार झालेली आहे त्याच्यावरती तिसरा डोळा म्हणून C C T V camera आज गरजेचा आहे. आम्ही याची मागणी तर पूर्वीच केलेली आहे, परंतु आता ग्रामपंचायतच्या पंधरा वित्त आयोगामधून त्याच्या आम्ही प्रोव्हिजन करून घेतोय, परंतु कंपल्सरी ते होणं गरजेचं आहे. कारण महिला आज असुरक्षित आहेत.
त्याचबरोबर ज्येष्ठ असतील, त्याचबरोबर गावामध्ये सार्वजनिक कार्यक्रमामध्ये गोंधळ घातला जातो, वादविवाद होतात, याच्यावरती नियंत्रण यायचं असेल तर कंपल्सरी गावामध्ये प्रमुख चौकामध्ये सी सी टी व्ही camera असणं गरजेचं आहे. त्याची मागणी आमची आहे आणि ते आता कामं बऱ्यापैकी मार्गी लागताना दिसत आहेत.
सरकारने, केंद्र सरकारने एक नियोज एका सरकारने एक योजना राबवली, ते म्हणजे स्वच्छ भारत अभियान. याच्यामध्ये शहरं असतील, खेडे असतील, हे स्वच्छ झाले पाहिजे. त्याचं मुख्य कारण असं आहे की जर तुम्ही स्वच्छ असाल, तुमचं शहर स्वच्छ असेल, तुमचं गाव स्वच्छ असेल तर आरोग्यमुक्त गाव होऊ शकतं. म्हणजे जे बिमारी वाढते, जो रोगराई होते ती कुठेतरी थांबेल आणि प्रत्येकाचं आरोग्य हे सुरक्षित राहील. या माध्यमातून जी केंद्राने जी योजना राबवली त्याच्यामध्ये अनेक शहरं आज प्रगतीपथावर आहेत, खेडेसुद्धा आहेत. आज अनेक गावामध्ये आपण बघतो तर त्या एक भिंती असतात, त्या भिंतींवरती एक स्लोगन लिहिलेलं असतं जेणेकरून त्याच्यामुळे परिवर्तन होईल. हा भाग या ठिकाणी आहे. तसंच हागणदारी मुक्तसुद्धा करण्यात आलेली आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये आता शौचालय आहेत, त्यामुळे तोही एक रोगराईला एक थोडंसं दूर करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. त्याचबरोबर आज आपण बघतो की व्यसनमुक्त शहर असेल, खेडेगाव असेल, व्यसनमुक्त शहर आणि खेडेगाव करण्याचासुद्धा राज्य सरकारचा तो प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न यशस्वी का होऊ नये, तो झाला पाहिजे. शाळेच्या आजूबाजूला कोणत्याही पानाच्या टपऱ्या नसाव्यात आणि जर असतील तर तिथे गुटखा किंवा अन्य जे व्यसनमुक्त व्यसन व्यसनाधीन असे काही पदार्थ आहेत, अंमली पदार्थ आहेत, त्याचा जी त्याची विक्री करण्यात येऊ नये असे सरकारचं धोरण आहे. तर या संदर्भातसुद्धा या परिषदेमध्ये काही चर्चा करण्यात आलेली आहे का?
गावखेड्यात काम करणारा सरपंच म्हणजे हा महाराष्ट्रातील या सिस्टमचा महत्त्वाचा घटक आहे. देश महासत्ता बनायचा असेल तर खेडी महासत्ता होणं गरजेचं आहे, खेड्याचा विकास होणं गरजेचं आहे आणि खेड्यात काम करणारा जो सरपंच आहे हा प्रमुख असतो. आज त्यांना संरक्षण दिलं पाहिजे. एवढंच नव्हे तर जसा मुख्यमंत्र्यांसाठी स्वतंत्र फंड असतो तसा सरपंचाचा स्वतंत्र फंड असणं काळाची गरज आहे. आणि डायरेक्ट अधिकार घ्यायचे अधिकार दिलेले आहेत त्यांना, विशेष अधिकार सगळे आहेत, परंतु आज सरपंच एका चौकटीत अडकलेला आहे. एकदा का ग्रामपंचायतीमध्ये आराखडा ठरला तर आराखड्याच्या पलीकडे जाऊन काम करता येत नाहीत. त्यामुळे अनेक धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतील. जसं की आज घरकुलला खेड्यामध्ये एक लाख चाळीस हजार मिळत आहेत आणि शहरामध्ये दोन लाख पन्नास हजार मिळत आहेत. आज या ठिकाणी शहरातून सळी सिमेंट जाते, शहरातून गवंडी कामगार जात आहेत, परंतु खेड्यात आणि शहरातला अनुदानाचा फरक मोठा आहे एक लाखाचा. तर यापुढच्या काळामध्ये अनुदान शहरात जे मिळते घरकुलाला तेच खेड्यात मिळावं ही आमची मागणी आहे. त्याचबरोबर अजून अनेक केंद्राच्या राज्याच्या कल्याणकारी योजना आहे ह्या राबवत असताना सरपंचांना पूर्णपणे विश्वासात घेणं काळाची गरज आहे. त्याचबरोबर अनेक काही अशा योजना आहेत की त्या तालुका स्तरावरती विषय संपले पाहिजेत की जे की आज जिल्हा स्तरावरती ते विषय घेऊन जावे लागतात. जिल्हा मोठा असल्यामुळं भौगोलिक स्थिती अशी आहे की एका खेड्यातला कोपऱ्यातला सरपंच आज जिल्ह्यावरती जायला त्याला दिवस जातोय.
तर काही योजना ह्या तालुका स्तरावरती त्यांना पूर्ण करून घेता आल्या पाहिजेत अशी आम्ही मागणी केलेली आहे. त्याचबरोबर या राज्याचे मस उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांनी सांगितलं की सरपंचांना आम्ही राजाश्रय देऊ. राजाश्रय ह्या अर्थाने बोलले की आज खेड्यात काम करणारा सरपंच हा मुख्य घटक आहे. जर खेडी सुधारली तर हा देश महासत्ता होणार आहे. आणि असं असताना एका बाजूला अधिकार द्यायची आणि एका बाजूला अधिकार काढून घ्यायची अशी स्थिती तयार झालेली आहे. त्यामुळे बऱ्याचशा ह्यातल्या त्या त्रुटी आहेत. आम्ही अखिल भारतीय सरपंच परिषदेचे राज्याचे अध्यक्ष सर आमचे जयंतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही राज्यभर काम करतोय. आमची सांगली जिल्ह्याची परवा सं सरपंच संवाद मेळावा झाला. त्याचबरोबर मागच्या आठवड्यामध्ये पुण्यामध्ये सुद्धा पुण्याचा जिल्हा मेळावा झाला. त्या ठिकाणी ग्राम गौरव आणि अखिल भारतीय सरपंच परिषदेचा संयुक्त विद्यमान कार्यक्रम झाला. भरपूर सरपंच आले होते, चांगलं मार्गदर्शन झालं. माजी सनदी अधिकारी चंद्रकांत दळवी साहेब होते. त्याचबरोबर एस एस मगर साहेब जे कृषी विद्यापीठाचे कुलगुरू आहेत तेही त्या ठिकाणी होते. अनेक आमदार होते. खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन झालं आणि सरपंचांना आज नव्यानं आज आम्ही सगळे एकत्रित येऊन आम्ही त्या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून त्यांना आधार देतोय. त्यामुळे गावखेड्याचा सरपंच हा ताकदीनं पुन्हा गावामध्ये चांगलं काम करतोय आणि ही सरपंच संघटनेची ताकद आहे. जिथे जिथे अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम ही संघटना करते. आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा आम्ही अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं या राज्यातील सगळ्या सरपंचांना संघटित करून आमच्या न्याय मागण्या आम्ही मंजूर करून घेऊच, पण गावचा विकास करण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध राहणार आहोत असा मेसेज आज महाराष्ट्रामध्ये जाताना दिसतोय. नक्कीच सरकारचं धोरण खूप चांगलं आहे, गावं व्यसनमुक्त व्हायला पाहिजेत. परंतु आज बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की शाळेच्या भिंतीला लागूनच पानपट्ट्या आहेत, त्यामुळं ह्या मुख्य योजनेला हरताळ फसतोय. तर यापुढच्या काळामध्ये प्रशासन आणि आमची अखिल भारतीय सरपंच परिषद एकत्रित येऊन आम्ही काम करू. गावामध्ये टपरी असेल, अवैध दारूचे गुत्ते असतील, हे सगळे उद्ध्वस्त झाले पाहिजेत. नव्या पिढीला चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन झालं पाहिजे, शाळा चांगल्या पाहिजेत, आरोग्याच्या सुविधा चांगल्या पाहिजेत आणि उपजीविका साधनं सुद्धा त्या ठिकाणी पाहिजेत. त्यामुळं अखिल भारतीय सरपंच परिषद हेच काम करते की सरपंचाने काय काम करावं. एक अराजकीय व्यासपीठ असणारी ही आमची अखिल भारतीय सरपंच परिषद आहे. या ठिकाणी सगळ्या जाती धर्माचे, सगळ्या गटातटाचे, सगळ्या पक्षाचे सरपंच एकत्र येत आहेत आणि हे असं एक क्षेत्र आहे की या ठिकाणी राजकीय जोडे बाजूला ठेवून आम्ही सगळे सरपंच काम करतोय. त्यामुळे निश्चितच या संघटनेच्या माध्यमातून प्रशासनाच्या सगळ्या योजना ताकदीनं राबवल्या जातील आणि ह्या योजना राबवत असताना आम्ही सगळ्या सरपंचांना विश्वासात घेतो. प्रसंगी आम्ही प्रशासनातल्या अधिकाऱ्यांसोबत संवाद साधतो आणि झारीतली शुक्राचार्य बाजूला करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. त्यामुळे भविष्यात निश्चितपणानं सरपंच परिषदेच्या माध्यमातून अनेक नवीन नवीन कल्पना या ठिकाणी राबवल्या जातील आणि राज्याच्या केंद्राच्या कल्याणकारी योजना तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या माध्यमातून आज होतंय. भविष्यात याहीपेक्षा ताकदीने होण्यासाठी आज प्रशासन आणि सरपंच परिषद एकत्रित काम करणं काळाची गरज आहे.
प्रदीप काका, आपण केलं, सविस्तर अशी माहिती दिली आणि जनतेलासुद्धा जागृत करण्याचा आपण या चॅनलच्या माध्यमातून तो प्रयत्न करतो आहे. प्रदीप काका, धन्यवाद. मी रसिकांना, सर्व ग्रामस्थांना एक विनंती करेन की आपल्याला आम्ही जी काय आता प्रदीप काका यांची जी काय प्रतिक्रिया घेतलेली आहे, ही प्रतिक्रिया आपल्याला कशी वाटली आपण कमेंट्स बॉक्समध्ये टाका, लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल तुमच्यापर्यंत येण्यासाठी आपण बेल आयकॉनसुद्धा दाबा. धन्यवाद.